नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आज बुधवारी सतरा एप्रिलला श्री राम नवमी आहे आणि या दिवशी जर का आपण काही उपाय केले, सेवा केले तर बघा याचे फळ हे आपल्याला शंभर टक्के मिळत असते. रामनवमी यावर्षी सतरा एप्रिलला देशभरात उत्साहात साजरी केली जाणार आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. यावर्षी अयोध्येत राम मंदिराची निर्मिती झालेली आहे, त्यामुळे रामनवमी खास ठरणार आहे आणि त्यामुळे रामनवमीबद्दल लोकांच्या मनात उत्सुकता वाढलेली आहे. अयोध्येत राम मंदिरात रामनवमीच्या निमित्ताने भगवान रामलल्लांना सूर्यतिलक होणार आहे. त्रेतायुगात चैत्र शुक्ल नवमीला भगवान श्री रामचंद्र यांचा जन्म झाला होता. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला होता. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या स्वरूपात भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते. या दिवशी घरी पूजाविधी आयोजन केल्याने घरी सुख आणि समृद्धी वाढते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता सीतेला लक्ष्मी स्वरूप मानले जाते, त्यामुळे भगवान श्रीरामाच्या जोडीने माता सीतेचीही पूजा केली जाते. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्रीराम लिहायला विसरू नका. आज श्रीराम नवमीला आपल्याला तुळशीचे पान बघा, आपल्याला फक्त एक तुळशीचे पान इथे ठेवायचे आहे. यामुळे घरात सर्व बाजूने पैसा येऊ लागेल, घरात धनाची आवक वाढेल, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या कठीणातील कठीण इच्छा देखील यामुळे पूर्ण होणार आहे. आज रामनवमी असल्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते. तुमच्याकडे जर का श्रीरामांची मूर्ती असेल तर तुम्ही श्रीरामांच्या मूर्तीवर आज आवर्जून पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरात असणाऱ्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालू शकतात. केशरयुक्त दूध मिसळून किंवा केशरयुक्त पाण्याने तुम्ही आवर्जून अभिषेक घालू शकतात. श्रीराम हे भगवान विष्णूंचेच अवतार असल्यामुळे तुम्ही भगवान विष्णूंचे अवतार असलेले आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घाला. त्याचप्रमाणे पंचोपचारे त्यांची तुम्ही आज पूजा करायची आहे. आज आवर्जून तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, यामुळे आपल्या घरात कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा ही प्रवेश करत नाही. आपल्या घरात सकारात्मक वातावरण राहतं आणि या सकारात्मक वातावरणात आपण जे पण काही उपाय करू, सेवा करू, याचं फळ हे आपल्याला शंभर टक्के मिळत असतं.
त्याचप्रमाणे बघा आपल्याला आवर्जून आज दुधाची खीर बनवायची आहे आणि ही खीर तुम्हाला श्रीरामांना नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. श्रीराम नसतील, फोटो नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर देखील हा प्रसाद ठेवू शकतात. हा प्रसाद ठेवताना यामध्ये तुम्हाला आवर्जून तुळशीपत्र हे टाकायचं आहे. तुळस ही भगवान श्री विष्णूंना जशी प्रिय आहे त्याचप्रमाणे श्रीरामांना देखील प्रिय आहे, कारण श्रीराम हे भगवान विष्णूंचेच अवतार होते. त्यामुळे तुम्हाला आवर्जून या दिवशी भगवान श्रीरामांना तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. जो पण तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्यामध्ये तुळशीचं पान हे आवर्जून दाख तुम्हाला टाकायचं आहे. आता याच पद्धतीने आपल्याला तुळशीचे कोणते उपाय करायचे आहे ते आपण बघूया. तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. एक तुळशीचं पान घ्या, अकरा तुळशीची पानं घेतली तरी चालेल. तुम्हाला ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. बसायला तुम्हाला आसन टाकायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही जर का वेगळी पूजा मांडलेली असेल, प्रभू श्री रामचंद्र यांची वेगळी पूजा मांडलेली असेल तर तुम्हाला देवघरात एक दिवा लावायचा आहे आणि या पूजेसमोर तुम्हाला शुद्ध गाईचा तुपाचा हा दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर का पूजा तुम्ही वेगळी मांडली नसेल तर तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच भगवान श्री हरी विष्णू यांच्या मूर्तीसमोर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बसायला आसन घ्यायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. यानंतर हे तुळशीपत्र तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा श्री व्यंकटेश स्तोत्र याचं पठण करायचं आहे. बघा अकरा वेळा शक्य नसेल तर एक वेळा तुम्हाला या स्तोत्राचं पठण करायचं आहे. हा उपाय करताना बघा हा उपाय करताना करून झाल्यावर किंवा करायच्या अगोदर तुमची जी पण काही अडचण असेल बघा मग ती कोणतीही असू द्या, विवाहाची असू द्या, नोकरीची असू द्या, घराची असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, ती तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू यांना सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला या स्तोत्राचं तुम्हाला अकरा वेळा किंवा एक वेळा पठण करायचं आहे. तुम्ही जो तुपाचा दिवा लावणार आहात त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून त्या दिव्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. जर का तुमच्याकडे तूप नसेलच, बघा प्रत्येकाच्या घरात तूप असेलच असं नाही, जर का तुमच्या घरात तूप नसेल तर तुम्ही मग तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकतात किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील तुम्ही लावू शकतात. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा किंवा एक वेळा तुम्हाला या स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पठण करून झाल्यावर पुन्हा एकदा भगवान श्रीरामांना किंवा भगवान श्रीहरी विष्णूंना तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता तुम्हाला हा उपाय, ही सेवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर म्हणजेच देवांसमोर बसूनच करायची आहे. हे तुळशीचं पान तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. जर का तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती किंवा फोटो असेल, तुम्ही त्याची पूजा मांडली असेल किंवा देवघरात हा फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्ही त्यांच्या चरणाशी हे पान तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि तुमची कुठलीही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. बघा तुमची कठीणातील कठीण इच्छा देखील या उपायाने पूर्ण होणार आहे.
तुम्ही पूर्ण श्रद्धेने, पूर्ण तळमळीने तुमची इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. यानंतर जर का आपल्या घरामध्ये नजर दोष झाली असेल, इडा पिडा असेल, वाईट बाधा असेल, यासाठी आपल्याला एक दुसरा उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला काही तुळशीची पानं टाकायची आहे. अगदी एक टाका, अकरा टाका, पाच टाका. आपल्याला ही पानं ह्या पाण्यामध्ये जवळजवळ वीस ते तीस मिनटं आपल्याला अशीच ठेवायची आहे आणि यानंतर हे पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये सर्वत्र शिंपडायचं आहे. बघा, टॉयलेट बाथरूम सोडून तुम्ही तुमच्या सर्वत्र घरामध्ये हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. हे पाणी शिंपडत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्रीराम श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. यानंतर आपण या दिवशी तांदळाची खीर आवर्जून बनवायची आहे आणि ती खीर आपल्याला देवांपुढे प्रसाद म्हणून ठेवायची आहे. यात तुळशीपत्र आवर्जून टाकायचं आहे. आता ही खीर घरातील सर्वांनी नंतर प्रसाद म्हणून खायची आहे. ही खीर आपल्याला थोड्या वेळासाठी देवांपुढे ठेवायची आहे. तुम्ही अर्धा एक तास ठेवू शकतात आणि त्यानंतर प्रसाद म्हणून ती खाऊ शकतात. यामध्ये तुळशीपत्र आवर्जून टाकायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.